ज्याला तुम्ही बोलून वडापाव, त्याच्या मनावर केला घाव, त्यानं बदलला आज पूर्ण डाव. रोहित भाऊ लुकिंग लाईक वाव वाव वाव. जगातला एक नंबरचा ऑलराऊंडर जडेजा फक्त तूच आहे रे. ज्यानं डेब्यू केला आज त्याचं नाव सरफराज. तू करायला आता माज, लाजू नको आज. तर सुरुवातीपासून सुरू करूया. तर राम राम, जय शिवराय. तेवढं सगळ्या राहुल, मी DANDIGUL. तुम्ही बघायला सुरुवात केली आहे इंडिया वर्सेस इंग्लंड कसोटी विषय. तर आज उठल्या उठल्या बेन स्टोकनं कोणाचं तोंड बघितलेलं काय माहीत, कारण जेव्हा टॉससाठी मैदानात आला आणि टॉस आला, कारण भारतात टॉसचं खूप महत्त्व राहतं. रोहित भाऊनं टॉस जिंकून बॅटिंग घेण्याचा निर्णय घेतला. भारताच्या टीममध्ये आपल्याला खूप बदल बघायला भेटले. जडेजा आणि सिराजनं वापसी केली तर ध्रुव आणि सरफराजला आज डेब्यू करायची संधी मिळाली. भारताने जे टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलेला तो 9 ओव्हरपर्यंत चुकीचा वाटत होता, कारण 10 रन्स करून यशस्वी तर 1 अंड करून शुभमन गिल म्हणजे 0 आणि 5 रन्स करून पटीदार ड्रेसिंग रूममध्ये आरामशीर लंच करत एकत्र बसले. पण जडेजा आणि रोहित भाऊ आज लंचच्या नादात नव्हते आणि इथूनच सुरू झाला इंग्लंडचा वाईट. मी म्हणतो ना, गुजराती इंग्रजांना पहिल्यापासूनच जड जातात. आला ना परत जडेजा भाऊ. जडेजा आणि रोहित भाऊनं लंच ब्रेक होता होता 60 रनची पार्टनरशिप करून भारताचा स्कोर 93 वर 3 असा नेऊन ठेवला. आणि दुसऱ्या सेशनचा खेळ जेव्हा सुरू झाला, ज्यांनी केलं होतं रोहित भाऊंना ट्रोल, त्यांचा रोहित भाऊंनी केला ना विषय खोल. शतक मारलं थाटात, ट्रोलरची डायरेक्ट बोट तोंडात. पण मग 131च्या स्कोअरवर मार्क वूडच्या एका शॉर्ट पिच बॉलवर आउट झाला. पण त्याच्या जागी आलेल्या सरफराजच्या आई वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते बरं का, कारण त्यांनी पाहिलेलं स्वप्न आज पूर्ण होताना त्यांच्या डोळ्यांनी ते पाहत होते. पहिल्याच मॅचमध्ये धडाकेबाज अर्धशतक पूर्ण करून जडेजाच्या चुकीमुळे 65 रन्सवर रनआउट झाला गडी. पण दिवस संपता संपता जडेजानं पण तलवार चालवली आणि शतक पूर्ण केलं. उगाच नाही जगातला एक नंबरचा ऑलराऊंडर. बॅटिंग असो किंवा बॉलिंग, जडेजा टॉपलाच दिसणार. तर आजच्या दिवसाचा खेळ जेव्हा संपला तेव्हा 326 वर 5 बाद आणि भारत आता एका मजबूत स्थितीत आहे. तर आज पुरतं एवढंच. भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर राम राम, जय शिवराय, जय शंभूराज. वाजवा गाणं तेवढं आपलं.